मराठी दिनानिमित्त इचलकरंजीतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मराठी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. मलाबादे चौकात झालेल्या या मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मराठी भाषा गौरव दिनानिमित्त इचलकरंजीत मराठी स्वाक्षरी अभियानाचं आयोजन केलं होतं. मनसेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांच्या मागणीला मान देत आणि मराठी भाषा अभिजात भाषा म्हणून गौरवली जावी यासाठी प्रयत्न करणाऱ्या संघटनांचा, विचारवंतांचा, लेखकांचा आदर करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून दिलाय. त्यामुळं गौरवशाली भाषेचा दिवस आपण मोठ्या उत्साहात साजरा केला पाहिजे, असं शहराध्यक्ष रवी कोनकर यांनी सांगितलं. मलाबादे चौकात झालेल्या या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत अनेकांनी मराठीत स्वाक्षरी केली. कार्यक्रमाला राजेंद्र निकम, प्रताप पाटील, नितीन कटके, ऋषिकेश मराठे, तन्मय तांबे, महेश शेंडे, दीपक पोवार, अभिषेक सारडा, रोहित कोटकर, सौरभ संगपाळ, विशाल पाचापुरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.